इमारत दुरुस्तीचे काम सुरू असतानाच दुर्घटना, स्ट्रक्चरल ऑडिटची माहिती कल्याण डोंबिवली पालिकेकडे नाही. सप्तशृंगी धोकादायक इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील घरात दुरुस्तीचे काम सुरू होते. त्यासाठी मालकाने महापालिकेची परवानगी घेतली होती किंवा नाही हे स्पष्ट नाही. दरम्यान या इमारत दुरुस्तीचं काम करणाऱ्यावर रात्री उशिरा कोळसेवाडी पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तळ अधिक चार मजली इमारत दोन हजार एक मध्ये बांधण्यात आली होती. इमारतीमध्ये पन्नास कुटुंबे राहत होते. रहिवासी जयश्री क्षीरसागर यांनी सांगितले की त्या दुसऱ्या मजल्यावर दोन वर्षांपासून भाडेकरू म्हणून राहतात. आता त्यांच्यावर घराकरिता शोधाशोध करण्याची वेळ आली आहे. इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याची नोटीस सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे यांनी बजावली होती. ऑडिट केलं की नाही याची माहिती पालिकेकडे नाही.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक वीस पाच पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास सप्तशृंगी हाऊसिंग सोसायटी आहे. ह्या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर रिपेरिंगचे काम, फ्लोरिंगचे काम चालू होते. त्या फ्लोरिंगच्या कामामध्ये तो स्लॅब कच्चा असल्याने तो चौथा मजल्याचा फ्लॅप स्लॅब हा खालच्या मजल्यापर्यंत पडला आणि त्याच्यामध्ये त्या बिल्डिंगमध्ये ये चौथ्या मजल्यापासून तर खालच्या मजल्यापर्यंत राहणारे सहा इसम मयत झालेले आहे आणि सहा जखमी झालेले आहे. ह्या दुर्दैवी घटनेबाबत कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये आपण चौथ्या मजल्यावर ज्यांच्या घरामध्ये काम चालू होतं यांना या गुन्ह्याचे आरोपी म्हणून यांना अटक पण करण्यात आलेली आहे. या घटनेला जे जबाबदार लोक असतील, तपासामध्ये ज्यांचे नाव निष्पन्न होतील, ज्यांनी निष्काळजीपणा केला असेल त्यांच्यावर सर्व कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
त्यांचं नाव काय?
अटक करणाऱ्या आरोपीचं नाव आहे कृष्णा लालचंद चौरसिया.
अ,
यास अटक करून मान्य न्यायालयात प्रोड्यूस करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
सर, सिम्पल्स काय सॅम्पल्स कलेक्ट केला आहे त्या संदर्भात काय?
या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही ई साक्ष्यमध्ये घटनास्थळ पंचनामा केलेला आहे आणि घटनास्थळी ज्या काही वस्तू जप्त करायच्या असतात त्या जप्त करून आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहोत तपासणीसाठी.
सर, अ, काही अ, जखमीचे नातेवाईक आहे, मयीचे नातेवाईक, त्यांचा असा आरोप आहे की काही हॉस्पिटलनी उपचारासाठी जे फर्स्ट एड दिला पाहिजे दिलं नाही. दोन तीन हॉस्पिटल असे आहे. त्या संदर्भातली काय माहिती आणि त्या संदर्भातली काय कारवाई आपल्या अनुषंगाने होणार आहे?
आमच्याकडे त्या संदर्भातली अजून माहिती प्राप्त नाही आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्या पद्धतीने कारवाई करता येईल.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.